मित्रांनो, दोन्ही डोळ्यांनी अंध असणारा बैल एका मालकाने सोळा वर्ष आपल्या दावणीला सांभाळला. त्याच्याकडून शेतातील जी कामं शक्य आहे ती करून घेतली आणि जेव्हा त्या बैलाचं निधन झालं तेव्हा त्या बैलावर विधिवत अंत्यसंस्कार केले आणि त्याच्यानंतर तो अनंतात विलीन झाला. असं अंध बैल आणि त्याच्या मालकाचं वेगळं असं प्रेम आज आपण ह्या व्हिडिओत समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी तुमचा मित्र सुरेश कोडितकर हा अनवट वाट या चॅनलच्या माध्यमातून मी विविध विषय तुमच्यापुढे आणत असतो. त्याच मालेतील हा वेगळ्या वाटेवरचा विषय आज तुम्हाला सांगतो. मित्रांनो, या बैलाचं नाव सोन्या होतं आणि तो शेतकरी जे आहेत इंद्रसेन मोटे यांच्याच गोठ्यात जन्माला आला होता दोन हजार पाच साली. आता ह्या बैलाची शरीरयष्टी रुबाबरा रुबाबदार होती, खिलार असा त्याचा बाणा होता आणि तो त्या घराचा घरातील सर्व सदस्यांच्या गळ्यातील ताईत झाला होता. सगळे त्याच्यावर प्रेम करायचे कारण त्यांच्याच गोठ्यात जन्माला आलेला तो गोरा होता आणि लहानपणीच्या गोऱ्यांचं रूप अत्यंत मनमोहक असतं. परंतु दोन हजार दहा साली या सोन्याच्या डोळ्यातील मांस वाढल्यामुळे त्याचे डोळे काढावे लागतील असा डॉक्टरांनी सल्ला दिला होता आणि तसे डोळे काढण्यापेक्षा ते मांस वाढून सोन्या हा कायमचा अंध झाला. दोन हजार पाचचा जन्म, दोन हजार दहा साली अंधत्व आलं. लोकांनी इंद्रसेन मोटे म्हणजे त्या सोन्याच्या मालकांना वेड्यात काढलं, असा अंध बैल दावणीला ठेवून करायचं काय? पण इंद्रसेन मोटे यांना ते पटलं नाही. ते म्हणले, माझा बैल, माझा सोन्या जर पाहू शकत नसेल तर त्याचे डोळे मीच होईन, असा जो त्यांनी शब्द दिला दोन हजार दहा साली, तो त्यांनी दोन हजार सव्वीस जानेवारीपर्यंत अक्षरशः कसोशीने पाळला. आणि या सोन्याने सुद्धा आपले जे ऋणानुबंध आहेत ते केवळ स्पर्श, मायेचा स्पर्श आणि आपल्या मालकाने आपल्याला मारलेली हाक या दोन काय म्हणतात त्याला, दोन आयुधांवरच त्यांनी पुढचं सगळं जीवनक्रमण केलं. ही सगळी जी कहाणी आहे ती मन हेलावून टाकणारी आहे. हौ आणि सर ह्या दोन शब्दांवर सोन्याने शेतीतली सगळी कामं केली.
आता मी ही जो मी जी ही तुम्हाला घटना सांगतोय ती सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील वाळूज या गावातील आहे. आणि इंद्रसेन मोटे यांनी आपल्या या कामाने पशुधनाप्रती शेतकऱ्यांची काय भावना असते आणि माणुसकी, पशूंप्रती असलेली माणुसकी कशी जपली जावी ह्याचं एक वेगळं असं उदाहरण सगळ्या शेतकरी बंधूंसमोर किंवा जगासमोर उभं केलेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. ज्या प्राण्याच्या, बैलाच्या जीवनात दृष्टी नाही आणि अंधार दाटलेला आहे, त्याला आपल्या आवाजाचा प्रकाश देणारे इंद्रसेन मोटे खरोखर एक वेगळ्या वाटेवरील शेतकरी आहेत आणि त्यांनी पशूंप्रती मानवतेचा एक चांगला आदर्श समाजापुढे उभा केलेला आहे. सोन्याने या इंद्रसेन मोटे यांच्यासोबत दोन हजार दहा ते दोन हजार सव्वीस अशी जवळपास सोळा वर्ष काढली आणि त्याच्यानंतर वार्धक्य असेल किंवा बैलाचं जे काय आयुष्य असतं त्यानुसार सोन्याचा सोन्याने आपला देह सोडून प्राण, देहातून प्राण त्यागलेले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. सोन्याला आपण कसे झोपेतून उठलो की डोळे चोळतो, डोळे उघडल्यावर आपल्याला दिसतं समोरचं, परंतु सोन्या झोपेतून जरी उठला तरी त्याच्या डोळ्यासमोरचा अंधार हा कधीच गेला नाही. आपल्या धन्याने मारलेली हाक हीच त्याच्या दृष्टीने सकाळ झाल्याची किंवा कामाला सुरुवात करायची एक प्रकारची सूचना होती असं म्हणायला काही हरकत नाही. आता हे हे निस्वार्थी प्रेम किती चांगलं असतं, म्हणजे बैलाला डोळे नाही म्हणून त्याला कसायाला द्या, बाजारात विका, अशा प्रकारचे उद्योग त्यांनी केलं नाही. आपल्या घरच्या गाईचा गोरा आपल्या गोठ्यात जन्माला आलेला तो शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी त्याला आपल्या गोठ्यात मानाचं स्थान दिलं, त्याला जपलं, त्याला खाऊपिऊ घातलं, त्याच्यासोबत शेतीतली कामं केली, काळ्या आईची सेवा केली आणि जेव्हा त्याने डोळे मिटले तेव्हा त्याच्यावर विधिवत अंत्यसंस्कार केले. आता या इंद्रसेन मोटे यांची पत्नी मनीषा, मुले साक्षी, सानिका आणि शिवम यांचासुद्धा हा सोन्या लाडका होता. घरातील ही लहान मुलं त्याच्या अंगावर खेळली, बागडली आणि मोठी झाली, परंतु सोन्याने कधी त्यांना इजा केली नाही. सोन्याला आपला काळ आणि वेळ जवळ आली हे समजलं होतं, त्यामुळे त्याने दहा दिवसापूर्वीच आपलं खाणंपिणं सोडलं होतं, दहा दिवस आधीच. आणि नंतर त्याने आपला श्वास थांबला आणि आपला देह तिथेच सोडून तो अनंताच्या प्रवासाला निघून गेला. कसायाच्या दाव कसायाच्या सुरीसाठी आपली जनावरे द्यायचे नाही. त्यांनी शेवट त्यांनी पहिला श्वास आपल्या घरी घेतला, आपल्या गोठ्यात घेतला. त्यांचा शेवटचा श्वाससुद्धा आपल्या घरात, गोठ्यात, आपल्या शेतात गेल्यानंतर त्यांचा देहावर विधिवत अंत्यसंस्कार केले. ही फार चांगले संस्कार आहेत. सोन्याने अंध असूनही कधी कामात हार मारली नाही. आपल्या मालकाच्या शब्दातून, भाषेतून तो चालायला आणि शेतीतली कामं करायला शिकला. ये म्हटलं की येणारा आणि सर म्हणलं की बाजूला होणारा हा सोन्या खरोखरच आपल्या कानांनी हे जग या जगाच्या वाटेवर चालणारा होता असं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. हो म्हणलं की समोर खड्डा आहे, अडथळा आहे, हे सोन्याला कळायचं. सोन्या जागीच थांबायचा. इतकं त्यांचं शब्दांचं देवाणघेवाण आणि आवाजाची देवाणघेवाण इतकी चांगल्या पद्धतीने निर्माण झाली होती. अंध असूनही सोन्याने कधी नांगरणी, कोळपणी अशी शेतीची अवघड कामे येत नाही म्हणून बसकन मारली नाही, तर त्याने जिद्दीने ती कामं पूर्ण केली आणि आपल्या मालकाच्या गोठ्यातच देह ठेवला. तेव्हा अशा वेगळ्या वाटेवरच्या अशा शेतकऱ्यांच्या वेगळ्या कहाण्या आपल्या अनवट वाट ह्या यूट्यूब चॅनलचा विषय झालेला आहे आणि ही खरोखर मानवतेची वेगळी किनार आहे. जग काय सांगेल लोकास, जग काय सांगेल, ऐकावे जगाचे करावे मनाचे. इंद्रसेन मोटे यांनी मनाचे केले आणि त्यांनी आपल्या मुक्या प्राण्यावर अत्यंत प्रेमपूर्वक अशी माया केली. आणि त्यांनी सोन्या बघू शकत नव्हता, सोन्या बोलू शकत नव्हता, पण सोना सोन्याचा श्वास म्हणजे आपण म्हणतो ना उच्छ्वास, श्वास आणि उच्छ्वास तो त्यांनी ऐकला आणि त्याला आपल्या गोठ्यामध्ये अखंड जपलं. तेव्हा हे सोन्याचं आणि इंद्रसेन मोटे यांचं प्रेम, त्यांची ही अनोखी कहाणी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला जरूर विसरू नका. आपण श्वान आणि त्याचा मालक किंवा मांजर आणि त्याचा मालक अशा विविध कथा ऐकतो त्यांच्या प्रेमाच्या, पण ही जगावेगळी कथा आहे, त्यामुळे मी तुमच्यापुढे घेऊन आलो. तुमचा अभिप्राय, सूचना, मत याची मी वाट पाहतोय. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडेतकरला रजा द्या. अनवट वाट हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.